एकच सांगतो, तुमचा प्रश्न चुकलेला आहे. आवर्जून सांगतो, आवर्जून सांगतो. मी तुम्हाला मुद्दामून सांगितलंय, मी मुद्दामून सांगितलं, तुम्ही विसरलात ती गोष्ट, तुम्हाला लेखी लिहून दिले म्हणून मुद्दामून. फक्त ग्रंथाचं नाव सांगा, आणू पण नका इथे. मी सांगितलंय, नाव सांगितलं असतं तरी मी मान्य केलं असतं. आणि तो विषय मुळीच नाही, तुम्ही संदर्भ दुसरा. कारण बघा, भाकरीला मोडू तिकडे तोंड आहे. रामायणाचे 108 खंड आहेत, एकट्या रामायणाचे 108 खंड, 108 प्रकारचं रामायण आहे. म्हणून जो लेखक ज्याच्याप्रमाणे लिहितो, म्हणून तुम्ही जे तुरेवाले बाकीचे जे तुम्हाला नाही बोलत आहे, बाकीचे आम्हाला अडकवतात, हीच अध्याय, हाच ओवी, हेच द्या आम्हाला, कारण त्यांनी त्या ग्रंथात वाचलेलं असतं. पण तशी सेम कथा जर दुसऱ्या ग्रंथात असेल तर हे लोक मान्य करायला तयार नाहीत. म्हणून यांना मी अडकवणार आता, मी ठरवलंय आता. हो, कारण मी ज्यावेळेस ज्ञानेश्वरीतला प्रश्न, विश्वमान्य ग्रंथ आहे, ज्ञानेश्वरीतला 17व्या अध्यायातला प्रश्न टाकला, मोठ्या मनानं मान्य केलाय. असे हे लोक टाकत नाहीत, आमच्याच ग्रंथातला पाहिजे, आमचेच अध्याय पाहिजे, आमचीच ओवी पाहिजे. म्हणून आता मी यांना असंच सांगणार की माझा जो मी ग्रंथ ज्यात मी वाचलाय तोच पाहिजे. सेम स्टोरी असेल तर निश्चितपणे मान्य करीन, सदाला घराण्याचे शाहीर आहेत, मी आज सांगतो. पण तुमचा प्रश्न, माझं उत्तर हे नाही बुवा, तुम्ही अभ्यास करा, तुम्ही मोठे शाहीर, मला माहिती आहे चंद्रकांत बुवा गायकवाड मोठे शाहीर आहेत, मोठे चांगले अभ्यासू आहेत, त्यांचा पण मान करतो आज. आणि निश्चितपणे त्यांना पण आज त्यांच्या पायाला चरणस्पर्श करण्याची संधी मिळाली, त्यांना आशीर्वाद दिला मला. आणि निश्चितपणे तुमचा आशीर्वाद घेऊन सांगतो, उत्तर माझं हे नाही, नक्की सांगतो. तुम्ही अभ्यास करा. म्हणायचं आहे काय बघा, जय जय महाराष्ट्र, जय जय महाराष्ट्र, जय जय महाराष्ट्र. वा करा कष्ट, पहिले बोला स्पष्ट, करा कष्ट पहिले बोला स्पष्ट. तुम्ही गावाला नाहीत, तुम्ही मनानं अजून गावालाच आहेत, तुम्ही शरीराने फक्त मुंबईत आलायत. मुंबईची बारी किती तासात करायची? थिएटरची बारी आहे, थिएटरची बारी खदलवतो आता, थिएटरची बारी. मी त्यांना पहिलंच सांगितलं, पोरांना जायचं आहे सगळ्यांना, 1.5 तास बारी नाही करायची बुवा, आपण गावाला नाही आहे, कारण हा नियम आहे. म्हणून तुम्ही थोडं, मी म्हणत नाही तुम्ही माझ्यापेक्षा मोठे, ज्ञानाने, वयाने, बुद्धीने, अनुभवाने सगळ्या बाबतीत मोठे आहेत तुम्ही, पण मग आपण पण काही गोष्टी पाळल्या पाहिजे. मी बघा कशी बारी करतो ती मुकड्या मुकड्यांची, पण चांगलं देऊन जाणार तुम्हाला, एवढी विनंती. काय म्हणतो बघा, काय म्हणतो बघा, वा स्तवन सुंदर गायली, सुंदर स्तवन, रसिकांची मानवंदना खरोखर. आणि मला वाटलं होतं त्याच्यापेक्षा बुवांनी, म्हणजे पवन बुवांनी खूप चांगली वारी केली. टाळ्या वाजवा एकदा बुवांसाठी, माझ्यासाठी मला मागत, बुवांसाठी मागतोय तुमच्या, खरोखर सांगतो. माझी अपेक्षा होती, वयस्कर शाहीर आहे, काहीतरी येडं बोलेल, पण माझ्या अपेक्षेपेक्षा बुवांनी खूप चांगली बारी केलेली आहे. मी फक्त थोडं थोडंसं विश्लेषण करतोय आणि कार्यक्रमाची सुरुवात. म्हणायचं आहे काय बघा, लगाएंगे खाली चार. और इस दिल में क्या रखा है, तो ये मागताय हमको शाहीर. ओ दादा, हे पहिल्या बारीतच द्यायला पाहिजे होतं तुम्ही, अजून बक्षीस घेतली असती थोडीशी, 5-50 जास्त. असो, चला, असो असो, पण आता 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 हा पेनड्रॉप सायलेन्स ऐका. रसिका ही तुम्हा माझी मानवंदना, कार्यारंभी साथ द्यावी या रंगना. ओके, सुंदर स्तवन बुवा, खरोखर मान्य केली तुमची स्तवन रसिकांना आहे. म्हणून मी काय म्हणतोय, 15 ऑगस्ट जवळ, 15 ऑगस्ट जवळ आलाय, भारी आहे माझी साहित्य संघ गिरगाव लांबोरी बुवाना, त्यांचे चाहते असतील त्यांना सांगायचं, दुसऱ्या बारीत जे तुम्ही बोललात ठाण्याच्या गडकरीला त्याचं उत्तर तुम्हाला देणार. म्हणतोय काय बघा, लढले जे वीर झिजून परिचंदना, लढले जे वीर अहो झिजून परिचंदना, तुम्हा शहीदानो ही माझी मानवंदना, तुम्हा शहीदानो ही माझी मानवंदना. तुमच्या स्तवनाचं फक्त चाल चाल दिली. ऐका बुवा म्हणणार, मला वाटलं होतं बुवा वयस्कर आहे, पण चाली एवढ्या सुंदर बुवानी काढल्या आहेत, पहिली म्हणजे कॉलेजच्या पोराला पण जमणार नाही हो. ऐका, छोडेंगे ना साथ तेरा साथ ओ साथी मरते दम तक. गणाची बुवांच्या चाल सुंदर आहे, मस्त गण गायलाय बुवानी, आगमनाचा गण आहे, सुंदर गण गायलाय. मला वाटलं होतं बुवा वयस्कर आहे, आता विसरला असतील त्या जीवनातल्या म्हणजे मागच्या गोष्टी, पण त्यांना अजून आठवणीत आहे. चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट. सुंदर स्तवन, सुंदर गण गायला, चाल पण सुंदर दिले, मला पण आवडली बुवा. कधीतरी निश्चितपणे तुमची ही चाल निश्चितपणे घेऊन पुढच्या बारीमध्ये देईल. गवळण ठेवून बुवा म्हणतात. ऐका, थोडक्यात देतो जरा, पिनड्रॉप चालेल, बसा बसा 2 मिनिटं बसा, लय मला माहिती आहे जागलो रात्रभर. ऐका ऐका, कृष्णा तुला मी ओरिजिनल चाल, आपण CGST सकट आपण व्याज ठेवत नाही कोणापाशी, म्हणून म्हणतो. बुवांची सुद्धा बारी दुसरी आज रेकॉर्ड करून नेणार, 12 वर्षांनी मला भेटले, त्यांना देणार उत्तर. ऐका, म्हणून म्हणतो, नंदाचा हरी वाजवी बासरी. शाहीर, ओ शाहीर, इकडे लक्ष द्या, ओरिजिनल चाल कशी असते आणि ते मीटर मध्ये शब्द कसे घ्यायचे असतात, तुमचा मीटर अजून पडलेला नाही म्हणून म्हणतोय. कधी रिक्षात बसा आणि मग तो रिक्षावाला कसा मीटर टाकतो बघा, म्हणून म्हणतोय मीटर मध्ये नंदाचा हरी वाजवी बासरी, ऐकून राधा ही झाली बावरी. ओरिजिनल मीटर असा आहे, तुम्ही कसा घेतलाय तो तुमच्या लोकांनी ऐकले तो तुम्हाला लकला. मन मंदिरी हरीचे स्मरण करी. सुंदर सुंदर गवळण, मस्त. ऐका, मग आता मी काय म्हणतोय, अहो यमुने तिरी बुवा नुसतं फोटो काढत राहतील आणि मग माझ्या गळ्यांची कटिंग नाही देणार ते. उत्तर ऐका बुवा, नुसतं फोटो काढ नका काढत राहू. यमुने तिरी वाजवी बासरी, केल्यावर मस्करी पळून हा जातो घरी. जा घरी हरी, जा घरी. यमुने तिरी वाजवी बासरी, वाजव आता, आता वाजव. केल्यावर मस्करी पळून हा जातो घरी. पळकुट्या श्री, पळकुट्या श्री हरी तुझा हा, पळकुट्या श्री हरी. असं का म्हटलोय, असं का म्हटलोय? चंद्रकांत बुवा गायकवाड आले. काल यवन जेव्हा पाठी लागला श्रीकृष्णाच्या, यमुना नगरी बुडवली आपली स्वतःची. काल यवन जेव्हा पाठी लागला, कृष्णाने कधीही युद्ध खेळलं नाही. महाभारतामध्ये फक्त सारथी झाला. म्हणून म्हटलोय, पळकुट्या श्री हरी तुझा, पळकुट्या श्री हरी, यमुने तिरी वाजवी बासरी, केल्या मस्करी पळून हा जातो घरी.
यमुना तीरी वाजबासरी.
आणि म्हणून दोनच विषय फक्त चांगले ऐकून जाणार. काय म्हणायचं आहे फक्त मित्रांनो, आवर्जून मान्य करतो बुवांना मी मगाशी सांगितलंय, फक्त कृष्ण म्हणजे राधा म्हणजे सचिन बुवा नाहीत आणि कृष्ण म्हणजे मी नाही, हे सांगणारा या माझ्या पुऱ्या हयातीमध्ये 20 वर्ष कार्यक्रम करतोय हा पहिला शाहीर मित्रांनो भेटला. यांच्यासाठी टाळ्या वाजवा. नाहीतर सगळे म्हणतात बुवा तू राधा मी कृष्ण, पण पहिला शाहीर असा मला भेटला या शक्तितुऱ्यामध्ये ज्यानं मान्य केलं बुवा फक्त आपण बाजू मांडायची, तुम्ही राधेची मांडायची मी कृष्णाची मांडणार, असा सांगणारा पहिला शाहीर पवन बुवांसाठी टाळ्या वाजवा. असा शाहीर पाहिजे. आवर्जून सांगतोय मित्रांनो, बाकीचे हे सगळे शिपुर्डे शिपुर्डे, हे फक्त म्हणणार तू अभि कृष्णा. अरे कृष्णाचे गुण काय होते, कृष्णाची ताकद काय होती, तुमची आहे का ताकद, तुमची नाही मारून ताकद. म्हणून म्हणतोय ऐका वा, म्हणून राग मानायचा नाही. आता मी थोडंसं मनोरंजन करणार, कारण पैसे घेतले, पैसे घेतले वसूल करायला पाहिजे, तिकीट घेऊन लोक आलेत म्हणून. ऐका काय म्हणतो, चार नाही कधीच पटणार नाही, नाही कधीच पटणार नाही ही मन धरणी चतुराई, जरी म्हातारा गाढव झाला, बुवा सॉरी तुम्हाला नाही, सॉरी बुवा नाही तुम्हाला, ऐका विषय पटवून द्या, कारण मला माहिती आहे चांगली चांगली लोक तुमच्याबरोबर आले, कवी तुमचे कदमच आहेत आणि कदमांच्यातच दम आहे. तुमचे कवी तुम्हीच सांगितलं आमचे कवी आलेत कदम, आता तुमच्या जोडीलाच कदम आहेत दुसरे म्हटल्यानंतर काय विषयच नाही. ऐका, जरी म्हातारा गाढव झाला तरी अक्कल नाही होयाला, वाटेवर माझ्या बसायाला. हा हा घे. जरी म्हातारा गाढव झाला तरी अक्कल नाही आला, वाटेवर माझ्या बसायाला, समजतो स्वतःला खोत, याच्या कमरेत घालू का लात. भीम म्हणतोय, भीम म्हणतोय, वानराचं रूप घेऊन बसलाय हनुमंत त्याच्या वाटेमध्ये, म्हणून म्हणतोय जरी म्हातारा गाढव झाला तरी अक्कल नाही होयाला, वाटेत माझ्या बसायला आला, समजतो स्वतःला खोत, मग याच्या कमरेत घालू का लात, याच्या कमरेत घालू का लात, म्हणजे पडतील पुढचे दात, याच्या कमरेत घालू का लात, म्हणजे पडतील पुढचे दात.
याच्या कमरेत घालून लात, माझे पडतील पुढचे दात. कमरेत घालून लात, माझे पडतील पुढचे दात.
उठ म्हटलं तर उठे ना काही वर, हात पायाला लागले म्हणतोय मर,
हात पायाला लागले म्हणतोय वर, हात पायाला लागले म्हणतोय वर.
हलवून शेपटी धुंदाना आपटी, हलवून शेपटी धुंदाना आपटी, अहो कितीही हटील जात, कितीही हटील जात, याच्या कमरेत घालू का लात, याच्या कमरेत घालू का लात, म्हणजे पडतील पुढचे दात, याच्या कमरेत घालू का लात, म्हणजे पडतील पुढचे दात.
कमरेत घालून लात, म्हणजे पडतील पुढचे दात. याच्या कमरेत घालून लात, म्हणजे पडतील पुढचे दात. लात म्हणजे पडतील.
विषय पूर्ण आहे माझ्याकडं, विषय पूर्ण आहे. आता वेळे अभावी गात नाही. म्हणायचं आहे का? बघा बघा, खाली चार, खाली चार, खाली चार, खाली लावा, खाली लावा. चुडी मजा न देगी, कंगन मजा न देगा. ऐका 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 ऐका, विषय चांगला आहे. बुवांना पण सांगा, ऐका म्हणा. लय फोटो बिटो काढीत राहू नका. सकाळी झालो गावाला, पण गावाला या तर मुंबईत आलो तर मुंबईसारखं वागा म्हणा. हा, 1.5 तासात बारी नाही करायची. ऐका ऐका पवन कुमारा, बुवांचं नाव पवन, त्यांना सांगितलंय पवन तुम्हाला असा गाणं लाव सांगितलं होता मगाशी. मायका पवन कुमारा, अहो तुम्ही नाद आमचा सोडा. ऐका पवन कुमारा, अश्वमेधाचा सोडलाय, घोडा सोडलाय रामाने, लवकुशाने पकडला, पहिला हनुमंत आणायला गेला घोडा. ऐका विषय, आपण आणायला किंदी जाणारा बुवा नव्हे, खानदानी शाहीर आहे. हा, इकडनं तिकडे बोलत नाही असं. काय म्हणताय का? ऐका पवन कुमारा, अहो तुम्ही नाद आमचा सोडा. लागतोय का सांगा चांगला, लागतोय का सांगा चांगला तुम्हाला तुमचा घोडा. मग ऐका पवन कुमारा, अहो तुम्ही नाद आमचा सोडा. ऐका पवन कुमारा, अहो तुम्ही नाद आमचा सोडा.
ऐका पवन कुमारा, तुम्ही नाद आमचा सोडा. ऐका पवन कुमारा, तुम्ही आमचा नाद सोडा.
लागतोय का सांगा चांगला, लागतोय का सांगा चांगला तुम्हाला तुमचा घोडा. ऐका पवन कुमारा, तुम्ही नाद आमचा सोडा. ऐका पवन कुमारा, तुम्ही नाद आमचा सोडा.
ऐका पवन कुमारा, तुम्ही आमचा नाद सोडा. ऐका पवन कुमारा, तुम्ही आमचा नाद सोडा.
असूनी तुम्ही होतज्ञ, अश्वमेध केला यज्ञ, म्हणावं कसं मी सुज्ञ, आम्ही आहोत अनभिज्ञ, आम्ही आहोत अनभिज्ञ. सोडायच्या अगोदर विचार करा, विचार करायचा थोडा. अहो ऐका पवन कुमारा, दाजी तुम्ही नाद आमचा सोडा. नाही तर लावू, सांगितलंय सोडून लावू, म्हणजे लवकुश म्हणताय सोडून लावू आम्ही घोडा असं. ऐका म्हणून बघा, वेळ कमी आहे. मगाशी बक्षीस आलेलं आहे, फरमाईश सुद्धा आहे. खातेदारांचे अध्यक्ष सन्मान्य की दैवली गावाचं गाणं आमच्या मंडळावरून शिवप्रेरणा दैवली विकास मंडळ. एक एक मुकडा जाऊ, जाने दो, जाने दो, अभी नहीं घेतोय लगेच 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 मुकडे मुकडे.
आम्ही सैनिक नावाचे या दहिवली गावाचे. मंडळ दोन शब्द. आम्ही सैनिक नावाचे अहो या दहिवली गावाचे, नाते आमचे भावाचे, नाते आमचे भावाचे, शिव शिव प्रेरणा मित्र मंडळाचे, नाते आमचे भावाचे, शिव प्रेरणा मंडळाचे, नाते आमचे भावाचे, शिव प्रेरणा मंडळाचे, नाते आमचे भावाचे, शिव प्रेरणा मंडळाचे. आम्ही सैनिक नावाचे या दहिवली गावाचे, आम्ही सैनिक नावाचे या दहिवली गावाचे, नाते आमचे भावाचे, शिव प्रेरणा मंडळाचे, नाते आमचे भावाचे, शिव प्रेरणा मंडळाचे,
नाते आमचे भावाचे, शिवप्रेरणा मंडळाचे, नाते आमचे भावाचे, शिवप्रेरणा मंडळाचे.
दहिवली गावात मंदिर ग, उघडा उघडा का बघता, तुझं शोभून दिसतंय आई, किती शोभून दिसतंय आई, त्या दहिवली गावात मंदिर ग, शोभून दिसतंय आई, किती शोभून दिसतंय आई. पाठ राखी गावाची, पाठ राखी गावाची, आहे नाव तुझं सोमजाई. दहिवली गावात मंदिर ग, अग शोभून दिसतंय आई, किती शोभून दिसतंय आई. दहिवली गावात मंदिर हो,
शोभून दिसतंय आई, तुझं शोभून दिसतंय आई.
पाठ राखीन गावाची, पाठ राखीन गावाची, आहे नाव तुझं सोमजाई. दहिवली गावात मंदिर ग, किती शोभून दिसतंय आई, किती शोभून दिसतंय आई. दहिवली गावात मंदिर ग, शोभून दिसतंय आई, किती शोभून दिसतंय आई. बस का देव एक ताकदीचा बुवान अजून उठायचं नाही सकाळी गावाला जायला, म्हणून म्हणतो दोनच दिले ताकदीचे आहेत चांगले. उत्तर द्या बुवा, विषयाला विषय द्या, भागाला भाग द्या. मला माहिती आहे चंद्रकांत दादा गायकवाड, बरीचशी मंडळी आणि मित्रांनो ही मंडळी खोटी बोलणार नाहीत, मला निश्चितपणे माहिती आहे. मी जे सांगितलंय आवर्जून सांगतो बुवा, उत्तर तुम्ही अभ्यास करा, मी म्हणणार नाही. मी तुम्हाला सांगितलंय ग्रंथाचं नाव सांगा, मी ग्रंथ आणा म्हटलंच नाही तुम्हाला, काहीच आणायचं नाही. हे कशाला पवित्र, त्या पवित्र ग्रंथाला काय इथं आणून अपमान करायचा त्याचा? मी म्हणतो फक्त नाव सांगा तुम्हाला, मी बोललो. श्रवण विजय खरपुडे. यस, रेकॉर्डच करून टाकू आपण. विजय दादा पुढे आहेत, मला बघू द्या. विजय दादा ज्यांनी हा सचिन महादेव दिवेकर, दिवेकर ऐका, म्हणून वाणी सुंदर विजेता विजय खरपुडे दादा, विजेता विजय खरपुडे त्यांच्या माध्यमातून निलेश रिकामे सोमजाईच्या गाण्यासाठी बक्षीस. यास संजय तुकाराम बंदरे, इसको कहते हैं सचिन बुवा, हम हृदय में घुसता है. हा, लोकांच्या खिशात हात घालायला लावतो ना सचिन बुवा आहे, लक्षात ठेवा. आपल्याला पैशाची नाही, मला माहिती आहे, मी मंडळाकडून पैसे घेत नाही, मी काय फुकट नाही आलेलो, मला माहिती आहे, त्यांनाही माहिती आहे, मी काय फुकट नाही कार्यक्रम करत आहे. पण मित्रांनो, हृदयांच्या लोकांच्या राजेंद्र दिवेकर बुवा आहे सोमजाई. कशी भेट घेऊ तुझी पांडुरंगा, निरोप हा माझा त्या विठोबाला सांगा, निरोप हा माझा त्या विठोबाला सांगा,
निरोप माझा त्या विठोबाला सांगा, निरोप माझा त्या विठोबाला सांगा.
आणि म्हणून माझं एक गाणं फेमस आहे, मी कुठल्याही पक्षाचा कार्यकर्ता नाही. हा, आपण फक्त आपलं मत द्यायचं काम करतो. लोकसभेला तर गेलोच नाही, पण विधानसभेला निश्चितपणे जाईन. माझा तालुका खेड, ज्यानं सर्वांना लावला आहे वेड. माझं गाणं आहे 2 वर्षापूर्वीच, अरे सत्तेसाठी लाचार झाले. ओ युट्यूबला आहे बघा तुम्ही, सत्तेसाठी लाचार झाले हल्लीचे हे नेते, सत्तेसाठी लाचार झाले अहो हल्लीचे हे नेते, पण आज बाळासाहेब तुमची आठवण येते. सत्तेसाठी लाचार झाले हल्लीचे हे नेते, सत्तेसाठी भरकटले हल्लीचे हो नेते, आज बाळासाहेब तुमची आठवण येते, आज बाळासाहेब तुमची आठवण येते.
आज बाळासाहेब तुमची आठवण येते, आज बाळासाहेब तुमची आठवण येते, आज बाळासाहेब तुमची आठवण येते, आज बाळासाहेब तुमची आठवण येते.
आणि म्हणून चला चला पिन ड्रॉप साहेब, चला कॅम्पिस.
होता. बुवाला पुन्हा एकदा सांगतो, त्यांना पुन्हा एकदा मानाचा मुजरा. बुवा, उत्तर चुकलेलंच आहे, फक्त तरी तुम्हाला एक संधी आहे, तुमची बारी आहे. तुम्ही ग्रंथाचं नाव सांगा, तुम्ही नाव सांगा निश्चितपणे. मी म्हणत नाही ग्रंथ हा नाही इथं, मी बोललो ना, मी मोठ्या मनानं मान्य करीन. हा काय हार जितीचा सामना नव्हे किंवा मला त्यात कमीपणा नव्हे. जर माझा तुम्ही प्रश्न फोडला असेल किंवा जर खरं उत्तर असेल, मी मोठ्या मनानं मान्य करीन. तुम्हाला संधी आहे, 15 मिनिटं करून जाऊ निश्चितपणे. मी आहे, मी जात नाही, टेन्शन नका घेऊ. पोरांना फक्त पाठवतो.